नमस्कार, जय सद्गुरू. काल प्रबोधिनी एकादशी होती आणि त्यानिमित्ताने आपण पांडुरंगांचे भजन म्हणूया. ते माझं काल राहिलं होतं म्हणून मी आज म्हणत आहे. तर आपण नक्कीच हे भजन ऐकावे आणि आपल्याला आवडेल अशी माझी खात्री आहे. चला मग आपण भजन म्हणूया. इतुले करी देवा ऐक हे वचन, समूढ अभिमान तू जाळी माझा, समूढ अभिमान तू जाळी माझा. इतुले करी देवा ऐक ही गोष्ट, इतुले करी देवा ऐक ही गोष्ट, समसृष्टी तुला सम पाहिलं, सर्व सृष्टी तुला सम पाहिलं. इतुले करी देवा ऐक हे वचन, समूढ अभिमान ते तू जाळी माझा, समूढ अभिमान तू जाळी माझा. इतुले करी देवा वंदवितो तुला, इतुले करी देवा विनवितो तुला, संत चरणी जो वंदी माता, संत चरणी जो वंदी माता. इतुले करी देवा ऐक हे वचन, समूढ अभिमान तू जाळी माझा, समूढ अभिमान तू जाळी माझा. इतुले करी देवा विनवितो तुला, इतुले करी देवा एकची माता, हृदयी पंढरीनाथा दिवस रात्र आता, हृदयी पंढरीनाथा दिवस रात्र आता. इतुले करी देवा विनवितो तुला, समूढ अभिमान तू जाळी माझा, समूढ अभिमान तू जाडी माझा, भलतिया भावे तारी पंढरीनाथा, भलतिया भावे तारी पंढरीनाथा, तुका म्हणे आता शरण आलो तुला, तुका म्हणे आता शरण आलो तुला. तुले करी देवा ऐक हे वचन, समूळ अभिमान तू जाडी माझा, समूळ अभिमान तू जाडी आता. जय सद्गुरू. तुकाराम महाराजांनी खूप छान लिहिलं आहे हे भजन आणि मला फार आवडलं म्हणून मी आज आपल्यासमोर सादर केलं. तर आवडलंच तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर केलं तरी चालेल. जय सद्गुरू. असेच छान छान भजन माझे दर दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी ऐकत चला, म्हणजे त्यानेही तुम्हाला देवाची गोडी निर्माण होईल. जय सद्गुरू.